तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
भारतीय रेल्वेने या वर्षाच्या अखेरीस देशातील पंच्याहत्तर सर्वात वर्दळीच्या स्थानकांवर, ज्यामध्ये मुंबईतील सात स्थानकांचा समावेश आहे, किमान शंभर फूट उंच राष्ट्रध्वज बसवण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये बोर्डाने सर्व पूर्वीच्या ए वन श्रेणीतील रेल्वे स्थानकावर किमान शंभर फूट उंचीचा भव्य ध्वज प्रदान करण्याचा निर्णय घेतला आहे. यात बुलढाणा जिल्ह्यातील संतनगरी शेगाव येथील रेल्वे स्थानकावर तीस बाय वीस रुंदीचा हा राष्ट्रध्वज रविवारी पूर्ण सन्मानाने फडकविण्यात आला. यावेळी स्थानक प्रबंधक मोहन देशपांडे, रेल्वे सुरक्षा बलाचे निरीक्षक एस एस हरणे, जी आर पीचे विवेकानंद राळेभात, परिवहन निरीक्षक धर्माधिकारी यांच्यासह रेल्वे पोलीस, रेल्वे सुरक्षा बलाचे कर्मचारी उपस्थित होते. शेवटी ध्वज फडकविल्यानंतर राष्ट्रगीत होऊन ध्वजाला सलामी देण्यात आली. M C N news मराठीकरिता शेगाववरून रवी शेगोकार.
त्या देशातील पंच्याहत्तर रेल्वे स्थानकावर अ, शंभर फूट उंच झेंडा लावण्यात आलेला आहे. शेगावला तो मान मिळालेला आहे. काय त्याचं महत्व आहे?
हे बघा, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपल्या शेगाव रेल्वे स्थानकाला ए ग्रेडचा दर्जा याच्या अगोदरच मिळालेला आहे आणि म्हणून आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी असतील किंवा आपले रेल्वे मंत्री अ, अश्विनी वैष्णवजी असतील, यांनी सर्व ए ग्रेडच्या रेल्वे स्थानकावर शंभर फूट उंचीचा तिरंगा आणि राष्ट्रध्वज लावण्याच्या बद्दल त्यांनी घोषणा केली होती. आणि आपलंही हे स्ट- रेल्वे ब- जे स्टेशन आहे आपलं हे, तर हे सुद्धा ए ग्रेडमध्ये असल्यामुळं या ठिकाणी सुद्धा तो शंभर फूट उंचीचा ध्वज या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
वंदे भारतचं हिंदी एक हिंदी हिंदी.